ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फायदा क्या होता है, जैसे देखिए कोई भी बैंक जो अकाउंट खोलती है ना, भगवान ना करे किसी को कुछ हो, लेकिन अकाउंट खोलने के 90 डेज के बाद अगर उनको कैंसर जैसे बीमारी होती है तो उसके ट्रीटमेंट के लिए कोई भी कवर नहीं करता है. हमारी बैंक में जो सेविंग अकाउंट खोलते हैं ना, तो उसमें 90 डेज के बाद अगर वो कैंसर भगवान ना करे कुछ हो, लेकिन अगर होता है ना, तो उसे ट्रीटमेंट के लिए पैसा देंगे.
हाँ, आपके लिए, आपके लिए.
Thank you. ये दो चीज़ हम नोट करके करेंगे. और कुछ है तो बताइए आपके सर.
अजून हे हे तुम्हाला प्रेझेंट, हे भेट घ्या.
एक पत्र. पेपर वेट आहे.
हा, याचा वापर इतर भाषा असेल त्याच्यावर हे वजन ठेवायचं आणि मराठी भाषेला प्राधान्य द्यायचं.
हे लक्षात राहील सारखं रोज.
Okay okay.
हा?
तुमचा जेवढा स्टाफ आहे तेवढा मराठी आहे आणि तुमच्याकडनं पण अपेक्षा आहे की तुम्ही मराठीत बोलावं.
नहीं हूँ, लेकिन मैं सीख लूंगा, कोई इशू नहीं.
ठीक आहे. आणि सगळा जो जो काही व्यवहाराचा वापर आहे इंग्रजी बरोबर मराठीचा या राज्यात केला गेला पाहिजे.
आणि ज्यांना बोलता येत नसेल आणि एक महिन्याचा आम्ही अवधी देतो, तुम्ही एक महिन्यात शिकून घ्या मराठी.
Okay okay, बिल्कुल.
हा, तुम्ही तुमचं ट्रेनिंग आहे ते एक महिन्यात मराठी शिकून घ्या.
1 जुलै 2022चा आरबीआयचा तुमचा गाईडलाईन्स आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जी जी भाषा आहे.
हाँ, ऐसे करके थोड़ा बहुत आता है.
प्रयत्न करा, प्रयत्न केला देव भेटतो.
शिकता येईल ना.
हाँ, थोड़ा थोड़ा आता है हमें, लेकिन पूरा फ्रिक्वेंसी कस्टमर बोलते हैं मैं समझ जाता हूँ, उनका काम मैं कर देता हूँ. जैसे कुछ कस्टमर नहीं आता है.
फक्त आमचं एकच विनंती आहे, मराठी भाषेचा अवमान झाला नाही पाहिजे, मराठी माणसाचा अपमान झाला नाही पाहिजे, नाहीतर मग आमच्याशी गाठ आहे.
बिलकुल, बिलकुल सर. नाही, गलत. कोई भी भाषा होता, चाहे हमारे महाराष्ट्र हो या कोई भी स्टेट हो, उनका लैंग्वेज का सम्मान करना हमारा पहला कर्तव्य है.
हाँ.
कोई भी स्टेट हो, चाहे हम साउथ में हो, नॉर्थ में हो, क्योंकि जब आप उससे बात कीजिएगा ना तो उनको एक कनेक्टिंग लगता है और उससे उनके प्रॉब्लम को समझने में हमें भी आसानी होती है.
मुंबईत हिंदू नववर्ष गुढीपाडवा मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यात बँकेतील व्यवहार मराठीतूनच झाले पाहिजेत असं फरमान दिलं होतं. राज ठाकरे यांच्या आदेशानुसार कल्याणमधील मनसैनिकांनी शहरातील बँक अधिकाऱ्यांना या विषयाचे निवेदन दिले. तसेच बँकेत मराठी बोलण्याचं स्मरण राहावं यासाठी मनसेचं नाव असलेले दगड पेपरवेट म्हणून दिलेत. जर या विषयावर दुर्लक्ष झालं तर हेच दगड कुठे वापरायचे ते मनसैनिकांना चांगलंच माहिती आहे असा इशारा दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरातील बँकांना सर्व व्यवहार मराठीत असणं अनिवार्य अशा विषयाचे निवेदन देऊन व्यवहार मराठीतूनच करा, तसेच बँकेच्या स्लिपवर देखील मराठी भाषा असू द्या अशी मागणी मनसेने केली आहे. निवेदनात म्हटलं की महाराष्ट्र शासनाने आणि राज ठाकरे यांच्या आदेशानुसार प्राधान्याने मराठी भाषेचा वापर करण्यात यावा. आपल्या आस्थापनेत मराठी भाषिकांना नोकरीत समावेश करण्याबाबत प्राधान्य द्यावे. तसेच दैनंदिन कार्यकालीन कामकाज व्यवहार मराठी भाषेतच करावा. कोणत्याही अधिकाऱ्याकडून किंवा कर्मचाऱ्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी.
आपण संपूर्ण सहकार्य कराल ही अपेक्षा अशा आशयाचे पत्र Canara bank, Kotak bank, Union bank, bank of Baroda, State Bank of India आदी बँकांच्या शाखा व्यवस्थापकांना दिले. यावेळी मनसेचे माजी आमदार प्रदेश सरचिटणीस तथा शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, मनसे महिला सेना प्रदेश उपाध्यक्षा उर्मिला तांबे, महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, चेतना रामचंद्रन, विनोद केने, गणेश चौधरी, सचिन पोपलाईतकर, संदीप नावगे, संतोष अमृते, कैलास पनवेलकर, संदीप पंडित, राजन शितोळे, रोहन आक्केवार आदी मनसैनिक उपस्थित होते.
तर आदरणीय राजसाहेबांनी पाडवा मेळाव्यात सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक ज्या केंद्रशासित बँका असतात त्या कुठल्याही प्रकारे मराठीचा वापर करत नाही. त्यांचे चेकबुक असतील किंवा इतर फॉर्म्स असतील त्याच्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी या दोनच भाषा असतात. तर कुठेतरी मराठीला अभिजात दर्जा आता मिळाला आहे आणि हे पहिल्यापासून बाकीच्या राज्यांमध्ये त्या त्या भाषेच्या याच्यामध्ये सगळं व्यवहार चालतो, परंतु महाराष्ट्रात कुणीही बघत नव्हतं. आणि साहेबांनी आदेश दिल्यानुसार सर्व आम्ही जे पदाधिकारी आहेत कल्याणचे आज त्या बँकांना पत्र दिलं आहे, व्यवस्थापकांना सांगितलं आहे की आपण त्वरित एक 15 दिवसाच्या आत सर्व व्यवहार आपले मराठीत असावे आणि आपण स्वतः मराठी भाषा शिकावी. आणि त्यासाठी उल्हासजींनी जे एक दगड आणले पेपरवेट म्हणून आणि त्याच्यावर मनसे हे प्रिंट केलेलं आहे आणि ते आता दिलेलं आहे. तरी आजपासून 15 दिवसाच्या आत हा विषय चांगल्या प्रकारे होईल आणि त्यांनी तसं आम्हाला आश्वासित केलं.
गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी जे आम्हाला आदेश दिले होते त्या आदेशाचं पालन करतोय की बऱ्याच संपूर्ण कल्याण शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत याचा मराठीचा अवमान होतोय किंवा मराठी माणसाचा अपमान होतोय आणि मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अवमान आम्ही सहन करणार नाही. म्हणून आम्ही आमच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण कल्याण शहरातर्फे की हे एक दगड दिलेलं आहे, हे पेपरवेट दिलेले आहे की इतर भाषांवर हे वजन ठेवावं आणि मराठी भाषेला प्राधान्य मिळावं म्हणून आम्ही हे पेपरवेट दिलेले आहे. जर येत्या 15 दिवसात मराठी भाषेचा इथं संपूर्ण वापर झाला नाही तर हे दगड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सभासदांकडे, प्रत्येक नागरिकांकडे आमच्याकडे आहे. मग हे दगड कुठे कुठे लागेल हे त्यावेळेलाच कळेल. तुर्तास एवढंच.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.